Vidarbha न्यूजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातल्या पाळा शेत शिवार जुगार अड्ड्यावरती धाड. काँग्रेसच्या माजी नगरसेवकासह अकरा व्यक्तींवर गुन्हा दाखल. अमरावती येथील स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. अमरावती ग्रामीण जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे चालणार नाही या बाबीकडे विशेष लक्ष केंद्रित करून असा प्रकार आढळून आल्यास त्यावर त्वरित प्रभावी कार्यवाही करण्याबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मोर्शी पोलीस स्टेशन मोर्शी हद्दीतील गुन्हेगारी शोध करीत असताना ग्रामपाळा शिवारामध्ये बावन्न पत्त्याचे हारजीतवर काही इसम जुगार खेळ खेळीत आहेत अशी माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून अमित यादव नांदगावपेठ, सार्थक आमझरे मोर्शी, अंकुश चोरवार बेनोडा, मंगेश हिमाने तिवसा, मनोज भुसाटे मोर्शी, अमीन शेख अहमद अमरावती, जुबेर अहमद अब्दुल हमीद मोर्शी, योगेश्वर गणेश्वर मोर्शी, गौरव अग्रवाल परतवाडा, ऋषिकेश अरुणवा ऋषिकेश अरुणराव अचलपूर, सुरेश नेमानी अमरावती, मोहन निपाने मोर्शी, संदीप जहकार मोर्शी हे बावन्न पत्त्यावर पैशाचे हारजितीचा जुगार खेळ खेळताना आढळून आले. त्यांचे ताब्यातून रोख चार लक्ष पंचेचाळीस हजार एकशे ऐंशी रुपये, नऊ मोबाईल, अकरा दुचाकी व दोन चारचाकी वाहन असा एकूण दोन लक्ष चौवेचाळीस हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल आढळून आला. या आरोपींवर महाराष्ट्र जुगार अधिनियमाद्वारे कार्यवाही करण्यात आलेली असून पुढील तपास मोर्शी पोलीस करीत आहेत. ही कार्यवाही ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांचे मार्गदर्शनामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांचे नेतृत्वातील पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपार, पोलीस अंमलदार संतोष मंदाने, रवींद्र बावने, बळवंत दाबने, सचिन मिश्रा, भूषण पेठे, पंकज फाटे, निलेश मेहरे यांचे पथकाने केलेली आहे. Vidarbha news bureau, Amravati.